आता बातमी आहे Solapur मधून. Solapur Vijaypur राष्ट्रीय महामार्गावर पाणीच पाणी झालं असून एका बाजूची वाहतूक पूर्णपणे बंद आहे. Vijaypur हून Solapur च्या दिशेने जाणारा मार्ग एका बाजूने बंद असून दुसऱ्या बाजूची वाहतूक देखील काही वेळामध्ये बंद होण्याची शक्यता आहे. हत्तूर गावाजवळील ओढा ओव्हरफ्लो झाल्यामुळे आणि सीना नदीचं पाणी राष्ट्रीय महामार्गावर आल्यामुळे वाहतुकीवर परिणाम झालाय. त्यामुळे नागरिकांना वाट काढण्यासाठी मोठी कसरत करावी लागते.
सीना नदीला दुसऱ्यांदा आलेल्या महापुरामुळे Solapur विजापूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक पुन्हा एकदा प्रभावित झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर Solapur हून विजापूर आणि विजापूरहून Solapur कडे जाणारा हा मुख्य राष्ट्रीय महामार्ग आहे. खरं तर तुम्ही जर पुण्यावरून दक्षिणेकडे जाणार असाल आणि Solapur शहरातून जरी दक्षिणेकडे जाणार असाल तर याच राष्ट्रीय महामार्गावरून तुम्हाला प्रवास करावा लागतो. मात्र दक्षिण Solapur तालुक्यातल्या हत्तूर गावाजवळ राष्ट्रीय महामार्गावरती पाणी आल्या कारणानं ही वाहतूक जी आहे ती पूर्णतः प्रभावित झालेली आहे. खरं तर विजापूरहून Solapur कडे जाणारा दुसरा जो रस्ता आहे तो एकतर्फी रस्ता पूर्णतः बंद करण्यात आलेला आहे. तर दुसऱ्या बाजूनं Solapur शहराकडून जो रस्ता दक्षिणेकडे जातो, विजापूरकडे जातो, त्या रस्त्यावरची वाहतूक अद्यापही सुरूच आहे. मात्र एकाच बाजूनं दोन्ही तर्फीनं वाहतूक सुरू असल्या कारणानं लोकांना अत्यंत कसरत करत अशा पद्धतीनं वाहतूक करावी लागते. खरं तर हा या राष्ट्रीय महामार्गावरनं दक्षिण Solapur आतली जी अनेक गावं आहेत त्यांना शहराशी जोडणारा हा मुख्य रस्ता असल्या कारणानं अनेक नागरिक कामाच्या निमित्तानं या रस्त्यावरनं प्रवास करत असतात. जड वाहतूक जी आहे ती एका बाजूने सुरू असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र सीना नदीला आलेल्या या दुसऱ्यांदा महापुरामुळे Solapur विजापूर राष्ट्रीय महामार्ग बंद पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन आयुक्त आफताब शेख, Abp majha, हत्तूर, दक्षिण Solapur.